टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा आवाज नाही येत का?
हा येतोय आवाज. कोण बोलतोय म्हणलो तुम्ही?
अक्षदा द दरेकर बोलते मी.
अक्षदा दरेकर.
दरेकर.
कुठून?
करंदीमधून बोलते, अहमदनगर जिल्हा.
बरं, बोला, काय विषय?
माझा विषय असा आहे सर, फॅमिली मॅटर आहे.
बर.
दहा फेब्रुवारीला एक वर्ष होईल, माझा नवरा काय मला नांदवत नाही. मी महिला आयोगात पण केस टाकली होती, तिथून पण काय मदत नाही झाली. ते लोक पैशावाले ना, त्यांनी तिथं पैसे पुरवले. त्याच्यानंतर मग पोलीस स्टेशनला पण बोललेलं मला असा असा त्रास देतात. ते लोक बोलले का तुम्ही कोर्टात जा. कोर्टात पण गेले, तीन तारखा झाल्या माझ्या कोर्टात. आणि त्या लोकांचं म्हणणं असं आहे का नाही का सर, माझं ना एक ठिकाणी लग्न जमवायचं चाललं होतं पहिल्या पहिल्या हे बघायला यायच्या ठिका अगोदर. हॅलो.
बर.
तर आहे ना, म्हणजे आम्हाला चॉईस झालं, त्यांना पण चॉईस झालं. आणि तर म्हटलं पाहू नाही का, त्या मुलाशी बोललं मी. तो मुलगा मला बोलला का नाही का सातारला फिरायला चल माझ्या सोबत, आणि लग्नानंतरचे जे रिलेशन आहे ते अगोदरच हे करायचं, एक वर एक महिन्यानी लग्न करायचं, तर ते एक वर्षाने लग्न करायचं बोललेला पहिला मुलगा. तर मी बोललं नाही, मला नाही करायचं लग्न तुझ्यासोबत. तो माझी फसवणूक करत होता दादा, आर्मीमध्ये होता तो मुलगा.
बर.
आणि मग त्याच्यानंतर माझा साखरपुडा वगैरे काहीच नव्हतं झाला त्या मुलाशी. आणि माझ्या नवऱ्याची चुलत बहीण आहे ना, त्या गावात दिलेली आहे. माझं जे इथं लग्न चाललं होतं ना पहिलं,
बर.
त्या गावात. तर माझं त्याच्याशी काहीच नव्हतं झालं, फक्त त्यांना आवड आवडलं होतं, मला पण आवडले होते ते. आणि काय दोन आठ दिवस बोलले मी त्यांच्याशी, पण तो मुलगा खूप खराब खराब बोलायला लागला. तर म्हटलं मला नाही लग्न करायचं तुमच्याशी, तर मी मोडलं ते लग्न.
बर.
आणि नंतर इथं जमल्यानंतर झालं लग्न वगैरे सगळं काही व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर दोन महिने झाले, मे महिन्यात दोन हजार एकवीसला लग्न झालं माझं. आणि दोन महिन्यानंतर हे लोक बोलायला लागले का नाही का तुझा साखरपुडा झाला होता का लग्न मोडलं. मी त्यांना सांगितलं समजून का नाही का असं काहीच नव्हतं झालं, फक्त ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलं ना त्या तेवढं झालं होतं म्हटलं, त्यांनाही सांगितलं मी समजून. आणि त्याच्यानंतर मोठ्या ते बोलले मग का एकत्र फॅमिलीत राहायचं, म्हटलं ठीक आहे राहू. तर मी माझ्या मोठ्या जावेला बोललेले, मी खेड्यातली मुलगी नाही का, मला जसं या यायचं ना भाज्या वगैरे तसं बनवायच्या. ती माझं काही समजूनच घेत नव्हती. ती शिक्षिका होत्या ना, त्यांना पेमेंट वगैरे चांगलं होतं. तर मग मला ते नाही का उलट सुलट बोलायच्या आणि म्हणायच्या तू नाही का कोणत्याच कामाची नाही, असं शिवीगाळ वगैरे करायच्या. आणि मग माझे घरचे मला भेटायला आले का त्यांचाही अपमान करायच्या. ते यायच्या नाही आणि बोलायच्या कोण मंत्री संत्री आले त्यांचं नाही का हे नाही करायचं, पाहुणचार नाही करायचा. त्यांच्या रूममध्ये होते ना मी राहायला.
हं.
त्यावेळेस असं बोलायचं. आणि त्याच्यानंतर मग मला ब्लड वगैरे कमी झालं, खूप त्रास द्यायची ती मोठी जाव, कशावरून मला नाही हे करायची.
हं,
मग मी म्हटलं नाही का वेगळं राहू, वेगळं राहा राहत होतो आम्ही दोघं जण नाही का, मी आणि माझा नवरा.
हं, हं.
आणि सर ह्यांनी मला असं हे केलं नाही का, फसवलं. हा ड्रिंक करत होता माझा नवरा. यांनी सांगितलं का आमचं माळकरी कुटुंब आहे.
हं.
आणि दारू प्यायचा घरामध्ये नाही का, मग बिना लग्नाच्या मुलं मुली घेऊन यायचा आणि त्या मुलं मुली सगळ्या दारू प्यायच्या आणि मला बोलायच्या काही एन्जॉय करणारी बायको नाही भेटली याला. आणि एक दिवस यांनी जबरदस्ती मला दारू प्यायला लाव म्हणजे लाव ला लावित होते. मी म्हटलं मी खेडेगावातली मुलगी, मला नाही दारू वगैरे प्यायची. तर ह्यांच्या मित्रांनी ह्यांनी मला शिवीगाळ वगैरे केली.
हं.
आणि मग मी म्हटलं जा नाही का, तरी मी राहायची तिथं. आणि एक दिवस हा दारू पिऊन आला, बोलला नाही का, शिवीगाळ केली, भांडणं केले माझ्यासोबत. आणि याच्या भावाला पण बोलून घेतलं, जवळच आहे दोन नंबरचा भाऊ.
हं.
आणि बोलला का नाही की हिला नांदवायचं नाही, हिला गावाला द्यायचं पाठवून. तर मी म्हणायचे नाही मला इथं नांदायचं आहे, मला नाही हे करायचं. मी पोलिसांना बोललो, पोलीस बोलले तुमचा फॅमिली मॅटर आहे, कोर्टामध्ये तुम्ही जा. कोर्टामध्ये मग मी आले इथं गावाला. माझ्या मामांनी ना फोन लावला सासऱ्यांना का नाही का हे करा, तिला नाही का सांगा तुमच्या मुलाला समजून दारू वगैरे पिऊ नका.
हं, हं.
तर सासरे बोलले का मी त्याच्यात काय भाग घेणार नाही, तुम्ही तुमचं पहा. आणि त्याच्यानंतर ह्यांनी काय केलं, माझ्या लग्नाच्या वेळेस बोलले होते मुलाला काही चेन अंगठी घालतान का. आम्ही बोललो आम्ही काही हुंडा नाही देणार, आमची नाही कॅपॅसिटी तेवढी.
हं.
आणि नंतर आता काय बोलतात का नाही का मुलाला चैन अंगठी काय घातलेली नाही. आमच्या दोन्ही सुनांना हुंडा दिलाय तीन लाख रुपये आणि चैन अंगठी पण घातलेली.
हं.
आणि बोलतात तुझ्या घरून एवढे घेऊन यायचं तीन लाख रुपये तरच तुला नांदू, नाही तर डिवोर्स डिवोर्स देऊन टाकू.
हं.
आणि हा मला काही पण नाही का एक वर्ष झाले फोन नाही करायचा. मी केले तर मला बोलतो का नाही का तुम्हाला फोन केले तर तुझ्या हाफ मर्डरची केस टाकेल मी आणि तुझ्या आईवडिलांच्यावर पण.
हं. तुझं वय किती आहे?
आणि माझं वय तेवीस, आता चोवीस लागलं मला, दोन हजार एकवीसमध्ये लग्न.
शिक्षण काय झालं?
T Y B A
T Y B. कुठे?
पारनेर कॉलेजला.
बर. मग सगळ्यांची तू म- सहमतीने लग्न केले होते का मग विरोधमध्ये?
नाही, सहमतीनेच केलं होतं. ते निलेश लंकेंचा एक ग्रुप होता, त्याच्यामधून हा बायोडाटा आलेला. आणि म्हणजे नंतर ओळखी पाळखी पण निघाल्या. त्याच्या मोठ्या वहिनी होत्या लग्न जमवायला आजीशी.
हं.
इथं माझ्या आजी पण बसलेल्या आहे, बोला.
हं.
हॅलो.
हॅलो, हा बोला दादा.
हा,
आता बोला.
ती जाव शिक्षिका आहे ना मॅडम, त्यामुळे त्यांनी ते ऑनलाईन इथं टाकलं होतं ग्रुप, ते फोटो बिटो. मग ते म्हणले आम्हाला मुलगी पसंत झाली, आजी आम्ही येऊ का पा आम्हाला गावाला यायचे, आमच्या पारनेर तालुक्यातलंच गाव आहे ढवळपुरी म्हणून.
बरं बरं.
आम्ही जाता जाता मुंबईला जाता जाता बघून गेलो तर चालेल का, आम्हाला मुलगी आवडली. तर म्हणलं चालेल या. मग ते येताना सगळे तिथं सा सासरा, ती नवरा, ती ते तिचा दीर, ह्या पोरी दिला तिचा नवरा, सगळे आले बघून गेले. तर म्हणले मग काय लॉकडाऊन होतं त्यावेळेस, म्हणली लग्न करायचं आपल्याला. तर म्हणलं क तुमच्या मनावर कधी तारीख धरायची कधी काय चालेल म्हणलं. तर ते काय झालं, ते दोन महिने झाले आम्ही काही काही सांगितलं नाही. म्हणलं बघू नंतर, मस्त आहे त्यात किती काय काय गर्व घाई करायची. तर दोन तिचं सारखं फोन यायचं, आजी तुम्ही काही सांगत नाही आम्हाला, तुम्ही काही सांगत नाही आम्हाला.
मुलीची तुमचे मुलीचे काय आई वडील नाहीत का?
आणि तिचे आई वडील आहेत ना इथं, ते शेतीवर आहे ना, व वडील तिचे जराशी हे राहतात ना, दा पिते दारू कधी मधी, त्याच्यामुळं त्याचा नाही आम्ही भाग घ्यायला लावते त्याला काही. ह्या पाच जणी आहेत, हीच मोठी, मुलगा नाही त्यांना, शेतीवर. आणि मग ते ते काय ऐका नाही. तर मी म्हणलं नाही आहो आम्हाला नाही पसंत एवढं, कंपनीत आहे. मग कंपनी कशी आहे कशी नाही आम्ही काय चौकशी नाही केली, परमाट आहे का नाही आहे. तर म्हणले अहो कुठे विचारा तुम्ही, परमाट आहे, सगळं चांगलं आहे, घरी शेती आहे, नऊ एकर बागायती सगळं, हां रूमही आहे, आणि माझी मी रूम देईन, माझं मग दोन तीन रूम आहेत, प्लॉट आहेत. एवढं चांगलं गोड गोड बोलली. तर मग झालं आम्ही तयार, म्हणलं चालेल. म्हणली तुम्ही काही काळजी करू नका, तिला काही त्रास होऊन देणार नाही आम्ही. मग दिलं, मग लग्न झालं. आणि तिच्या ती तिच्याबरोबर तिच्याच याच्याबरोबर राहत होती ना त्यांच्या घरी एकत्र. तर पुढं पुढं ती म्हणायची नीट स्वयंपाकच नाही करीत, नीट येतच नाही ना, असं तसं लय कुरकुर करायची, बोलायची. तर मग ये टेन्शन घेऊन एकदम आजारी पडली, लय आजारी, तिला रक्तच भरावं लागलं, इतकं तिला उभं राहावं आणि पारा इतकी पारा इतकी सिरियस झाली. मग आम्ही काय म्हणलं, तिला येतो म्हणलं तुम्ही वेगळी खोली घ्या तिला काय. आणि मग कल्याणला वेगळी खोली घेतली त्यांनी.
बर.
आणि तर मग बरं राहिले चार दोन महिने बरं का चांगले. नंतर लागलं ते प्यायला वियायला जास्त, पिऊन घरी यायचं, त्याच्यामुळं त्यांचं भांडणं तंडणं. ते म्हणायचं मला परवडत नाही ना, असं नाही तसं नाही, तिथं वेगळं राहायला. काही त्याच्यावरून काही तिला त्रास करायला लागला. मागून म्हणला नाही आजी तिला न्यायला या, आम्ही नाही ठेवणार, आम्हाला नको नाही पाहिजे ती, काही माझ्या भावजाईला काही म्हणती कुठं काही
आजी मला एक सांगा, तुम्ही तुमचे जे नातू आहे, नातूच ना?
नाती.
नाती ना, दोन नाते का एक नाते आहे तुम्हाला?
हां हां
दोन का एक नाते आहे तुम्हाला?
अहो हे तीन मुलं आहेत. तर हे हा मोठा मुलगा आहे, याला पाच मुली, याला मुलगा नाही झाला, हीच मोठी.
बर. बर.
आणि ते दुसऱ्या शिकत्यात अजून.
बरं, मला एक सांगा आजी, तुम्ही लग्न झाल्यानंतर ना किती दिवस आणि किती महिने नांदवले त्या समोरच्या माणसाला?
किती महिने राहिली असून तू सरासरी? हा वर्ष दीड वर्ष अशी.
वर्ष?
हा हा दीड वर्ष जाऊन येऊन आपली त्या इकडं त्या तिकडं काय इकडं काय दोय म्हणून.
बर.
हा तर तिच्या बॅगाच फेकून दिल्या त्यांनी बाहेर.
मग आता
तिला बात राहून घरात राहून देईन, सगळे तिचे कपडे बाहेर टाकून दिले. आणि मग ही म्हणली मी काही करीन जीवाचं आता मला नाही निघत. मग आम्ही म्हणलं तुला ये, तिची मावशी आहे तिथं बसून द्या आणि तिला ये म्हणलं.
बर, तुमच्या मुलीला फोन द्या एक मिनिट.
हां हां.
हॅलो.
तुम्हाला किती दिवस नांदवले त्यांनी समोर तुमचा नवरा?
सर मला दीड वर्ष नांदवलं.
दीड वर्षानंतर ना भांडणं कशाला कशामुळे चालू झालं तुमचं?
तिथं आम्ही वेगळं राहायला लागलो आणि हे नाही का रोज घरी नाही का दारू आणायचे रात्रीचं आणि मग ते शिवीगाळ वगैरे करायचे मला, मी तसंच सहन करायची. आणि नंतर हे बिना लग्नाचे मुलं मुली घेऊन यायचे आणि त्यांना दारू वगैरे पाजायचे, असं नाही का त्या मुली मुलं प्यायचे.
कुठे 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 पण कुठे?
कल्याण आधारवाडीला.
कल्याण मुंबईला का?
कल्याण आधारवाडी, हा मुंबई.
बर.
आणि सर आता नाही का म्हणजे माझ्या एका मी तिथं असताना माझी एक मैत्रीण आहे ना, तिने मला मेसेज टाकलेला, तिचा नवरा आर्मीमध्ये असतो आणि तिने तिच्या नवऱ्याच्या ह्याच्यावर सिम घेतलं होतं आणि हा का मा म्हणजे ते मेसेज टाकले तिने मला आणि त्याच्यावर डी पी नव्हता. ह्याला काय वाटलं का नाही का कोणत्या तरी मुलाचा आहे, ह्याने घेऊन गेला आणि तिला फोन केला तर हा तिला नावच नव्हता सांगत माझा नवरा. आणि ती तिकडून विचारायची, तिने तिच्या हजबंड दिला तर माझ्या नवऱ्याने त्याला खूप घाणेरड्या शिव्या दिल्या. आणि आता माझ्या लोकांना सांगतो माझी खोटी बदनामी करतो का नाही का ही त्याच्या खाली जाऊन झोपली असं मला तो मुलगा सांगतोय.
कोण तुमचा नवरा सांगतो का?
हा माझा नवरा सांगतो, मला नांदवायचं नाही ना म्हणून माझी बदनामी करायची.
मग तुम्हाला आर्मीमध्ये आहे म्हणून पण फसवणूक केला?
नाही, हा नव्हता आर्मीमध्ये.
कोणी नव्ह कोण होता मग
म्हणजे माझ्या नव मैत्रिणीचा नवरा आहे ना,
तो तुमच्यासोबत काय फसवणूक केला?
त्यांनी नाही फसवणूक केली. माझी मैत्रीण आहे ना, तिने सिम घेतलं होतं तिच्या नावावरती, म्हणजे तिच्या नवऱ्याच्या नावावर घेतलं होतं, ते बाहेर याच्यात होते ना.
हम्म. बर.
तिने मला व्हॉट्सअपला मेसेज टाकले नाही का, आणि ह्याला काय वाटलं का कोणतरी मुलगाच आहे म्हणून ह्या गेला बाहेर मला न सांगता आणि तिला लावत बसला कॉल.
हम्म.
आणि हा ती विचारायची का तुम्ही कोण बोलताय, तरी ह्याने सांगितलंच नाही आणि तिला माहीत नव्हतं नाही का म्हणून माझा नवरा आहे म्हणून. तर मग तिने तिच्या हजबंडकडे दिला, तर कोण आहे काय असं विचारलं आणि मग त्यांचं काय झालं काय माहिती भांडणं वगैरे.
हम्म.
आणि तो क मुलगा नाही का म्हणजे तो मला दोन अडीच वर्ष काहीच नाही म्हटला, म्हणजे तो माझा नवरा. आणि आता बोलायला लागला, माझ्या काकींनी फोन केला, म्हटले नाही का नांदव तिला, तर बोलतो का मला नाही का करंदीमधील एका मुलाने सांगितलं का मी तिच्या खाली झोपलो, अशी बदनामी करतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ड्रिंक केलेला असतो सर नाही का, लोकांनी समजून.
किती वय किती आहे त्याचं? वय किती आहे?
एकतीस वर्ष.
एकतीस वर्ष. काय काम करतो तो?
रिलायन्स जिओमध्ये भिवंडीला.
कुठे?
भिवंडी.
भिवंडीला. नाव काय त्याचं पूर्ण?
सचिन the Sachin Bhima Darekar. आणि त्याचा त्यांचा भाऊ ज्ञानेश्वर भीमा दरेकर.
सचिन भीमा दरेकर.
आणि सर एक नणंद आहे ना माझी, म्हणजे तिथंच राहते. तिने काय केलं सर, माझे फोटो वापरून आहे ना ती दोन मोबाईल वापरते आणि काही पण स्टेटस ठेवते असं नाही का, मी ठेवले म्हणून सांगते नाही का, व्हॉट्सअपला कुठं फेसबुकला वगैरे. माझे तिने हे केलेलं, माझं एक अकाउंट होतं तिने हॅक केलेलं, म्हणजे पासवर्ड वगैरे तिला माहीत होते. बोलते का अक्षदाने असं असं ठेवलं, असं हे केलं, म्हणजे माझ्या जावेचं.
ठीक आहे, माझं एक ऐका तुम्ही. आता काय म्हणणं त्याचं, म्हणणं काय?
बोलतो नाही तुला नांदवणार, मी नांदवला तयार आहे, तो बोलतो नाही नांदवणार मी तुला.
बोला मला.
बर.
आणि वरून माझी बदनामी करून टाकतात नाही का, काही पण सांगून देतात लोकांना.
तुमचे आई वडील काय म्हणतात?
आई वडील बो बोलले का नांद नांदायला जा म्हणून,
मग काय म्हणतात ते समोर?
नाही नाही.
समोरून नाही बोलते ते, ते म्हणतात नाही नांदवणार तो मुलगा, त्याचे आई वडील वगैरे.
आई आई वडील काय म्हणतात त्याचे?
जमलं तर बघतो.
नाही बोलले नाही नांदवणार, कोर्टातून ठरू. आणि कोर्टामध्ये काय नाही होत सर.
आणि हॅलो, कोर्टामधून काय नाही होत, बरोबर आहे.
फोन करतो.
आणि ते सासरवाडी कुठली गाव तुमची?
हम्म.
ढवळपुरी,
ढवळपुरी कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये ते?
भाळवणी, अहमदनगरमध्येच आहे.
अहमदनगर डिस्ट्रिक्टमध्ये का?
हो.
पोलीस स्टेशनमध्ये कोर्ट कचेरीमध्ये काय केलं का दाखल तुम्ही?
कोर्टामध्ये केलेलं आहे, तीन तारखा झाल्या, पण काय नाही होते सर, ते काय तारखा वाढवत चालवत चालतात नाही का.
हं, बरोबर बरोबर बरोबर. तारखा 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 ते बरोबर.
आणि कालच्या तारखेला सर त्यांनी काय हे केलं काय माहीत, ते मला विचारतात वडिलांची द जमीन किती आहे तुझ्या, तर मी बोललो तीन एकर असेल नाही का. ते मला म्हणतात तुझे हे आहे का तरी ऐपत आहे का, पाच वर्ष तू कोर्ट कचेरी करशील का. मी म्हटलं पाच वर्ष काय गरज आहे, मी तयार आहे, आजही जायला तयार आहे. ते मॅडम बोलल्या. आणि कॉन्स म्हणजे कॉम्प्रोमाइज मी परत नाही घेणार म्हटलं तुझी क ते शनिवारी ना काउन्सिलिंग असतं ना, ते नाही घेणार म्हटलं तुझं मी.
बरं बरं ठीक आहे. एक मिनिट ऐकून घ्या. आता तुम्हाला माझ्याकडून काय मदत हवी?
हां सर त्याला समजून सांगा ना तुम्ही.
बरं, तुमची नांदायची इच्छा आहे का?
हो आहे.
बरं ठीक आहे. नाव नंबर सांगा त्याचं, नाव आणि नंबर सांगा.
नंबर सांगू का, एक मिनटं.
नाव काय त्याचं?
सचिन दरेकर.
सचिन दरेकर. आणि तुमचं?
अक्षदा दरेकर.
अक्षदा दरेकर. बरं ठीक आहे, सांगा.
हां.